नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण आहोत पुण्यामध्ये आणि आपण पुण्यातील फार प्रसिद्ध असा किल्ला पाहण्यास चाललो आहोत आणि तो किल्ला आहे सिंहगड किल्ला. तुम्हाला सर्वांना सिंहगडचा इतिहास माहीत आहे की गड आला पण सिंह गेला हे प्रसिद्ध वाक्य ज्यांच्यासाठी उद्गारले जाते ते तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजेच पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असणारा सिंहगड किल्ला. कात्रज घाटातून खेड शिवापूर मार्गे आपण सिंहगडपर्यंत पोहोचणार आहोत. गड आला पण सिंह गेला या इतिहास प्रसिद्ध वाक्याचा साक्षीदार असलेला कोंढाणा अर्थात सिंहगड किल्ला पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे. पुण्याच्या नैऋत्येला समुद्रसपाटीपासून साधारणतः 4400 फूट उंचीवर सिंहगड आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या डोंगरांमध्ये पुण्यातील कात्रज घाटामार्गे शिवापूर गावाजवळून सिंहगडला जाता येते. गाड्या पार्किंग केल्यानंतर शेजारीच काही छोटी छोटी हॉटेल्स आहेत, तिथे आपल्याला नाश्त्याची किंवा जेवणाची सोय होऊ शकते. पार्किंगची छान सोय आहे. तुमची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर थेट किल्ल्यावर घेऊन येऊ शकता. आता आपण किल्ल्यावर जाणार आहोत. कोंढाणा हा किल्ला पूर्वी आदिलशाहीत होता. इसवी सन 1647मध्ये कोंढाण्याचा तत्कालीन किल्लेदार सिद्धी अंबर याच्याकडून हा किल्ला मिळवून स्वराज्यात आणला. याच गडावर महाराजांनी आपले लष्करी केंद्र देखील उभारले. परंतु मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती महाराज यांच्यामध्ये झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी मोगलांना जे 23 किल्ले दिले होते त्यातील एक म्हणजे कोंढाणा देखील होता. मोगलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्याचा किल्लेदार होता. तो मूळचा रजपूत पण बाटून मुसलमान झाला होता. किल्ल्यावर जाण्यासाठी सोपा पायरी मार्ग आहे. आता आपण पाहत आहात तो आहे सिंहगड किल्ल्याचा पहिला दरवाजा म्हणजेच पुणे दरवाजा. तुम्ही बोर्ड देखील पाहत असाल. खरे तर हा फक्त एकच दरवाजा नाही आहे, तर त्याच्या मागोमाग एका पाठोपाठ असे 3 दरवाजे आहेत आणि ते दरवाजे चढून आपल्याला आता वरती जायचे आहे. तुम्ही पाहत असाल तर दरवाजाचे बांधकाम अगदी सुस्थितीत असलेले अजूनही पाहायला मिळते. चला तर आपण या दरवाजात पुढे वरती सिंहगडावरती आणखी काही गोष्टी आहेत, आणखी काही इतिहासाच्या जिवंत पाऊल खुणा आहेत, त्या देखील आपण पाहणार आहोत.
कोंढाणा म्हणजेच सिंहगड मुख्यतः प्रसिद्ध आहे तो नरवीर तानाजी मालुसरे यांच्या बलिदानामुळे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्यातून सुटून परत आले त्यावेळी त्यांनी पुरंदरच्या तहामध्ये दिलेले किल्ले परत मिळवण्यास सुरुवात केली. स्वराज्याची राजधानी त्यावेळी राजगडावरती होती आणि राजगडापासून जवळच असलेला कोंढाणा किल्ला मुघलांच्या हाती असणं योग्य नाही असे माँसाहेब जिजाऊंना वाटत होते. याच सुमारास तानाजी मालुसरे स्वतःचा मुलगा रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी महाराजांकडे आले होते. आणि आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग माझ्या रायबाचे अशी गर्जना करत तानाजी मालुसऱ्यांनी स्वतः कोंढाण्याची मोहीम स्वीकारली. अवघ्या 500 मावळ्यांना सोबत घेऊन मोगलांचा किल्लेदार उदयभान राठोड याचा पराभव करत तानाजी, सूर्याजी आणि मावळ्यांनी कोंढाण्यावर भगवा फडकवला. कोंढाणा तर जिंकला, पण याच लढाईमध्ये तानाजींना वीरमरण आले. ही बातमी ज्यावेळी महाराजांना समजली त्यावेळी गड आला पण माझा सिंह गेला असे उद्गार शिवाजी महाराजांनी काढले. तेव्हापासून कोंढाणा सिंहगड म्हणून ओळखला जाऊ लागला. आता आपण आहोत तो आहे सिंहगड किल्ल्याचा तिसरा दरवाजा. त्याला देखील पुणे दरवाजा म्हणतात. तर तुम्ही पाहू शकताय अतिशय भक्कम असे बांधकाम आहे. म्हणजे जवळपास 350 वर्षे उलटून गेली असतील तरीसुद्धा या दरवाजाचे बांधकाम पाहिल्यानंतर त्या काळी म्हणजे छत्रपतींच्या काळामध्ये किल्ला किती भव्य दिव्य असेल याचा अगदी सहजपणे आपल्याला अंदाज येतो. चला तर मग या तिसऱ्या दरवाजातून आपण वरती जाऊयात आणि गडावरील बाकी काही इतर गोष्टी आहेत त्या देखील आपण पाहूयात. सिंहगडच्या तीन दरवाजातून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला दारुगोळ्याचे कोठार पाहायला मिळते. हे आहे सिंहगड किल्ल्यावर असलेले दारुगोळ्याचे कोठार. पूर्वीच्या काळी तोफांसाठी दारू लागायची किंवा त्याची सामग्री लागायची, ती याच कोठारांमध्ये साठवून ठेवली जायची. तुम्ही पाहू शकताय कोठाराचे बांधकाम. खरं तर कोठारात सध्या काही नाही, कोठार रिकामे आहे, परंतु त्याचे बांधकाम जर पाहिले तर अजूनही सुस्थितीत आहे. 1751 साली या कोठारावरती वीज पडली होती आणि जे बाजूला लोक राहत होते ते मृत्युमुखी पडले होते असे इतिहासात वाचायला मिळते. ही आहे सिंहगड किल्ल्यावर असलेली घोड्याची पागा. हल्लीच्या काळामध्ये आपण याला तबेला म्हणतो. पूर्वीच्या काळी याला पागा असे म्हटले जायचे. इथे खूप सारे पाणी साचलेले आहे.
मागच्या बऱ्याच वर्षामध्ये याचा वापर झालेला नाही, त्याच्याकडे कुणी लक्ष दिलेले नाही, त्यामुळे याची वाईट अवस्था झाली आहे. परंतु पूर्वीच्या काळी जे सैन्य होते ते आपले घोडे मोठ्या प्रमाणावरती इथे बांधले जात असायचे. इथेच त्यांना चारा पाणी ज्या काही बाकी गोष्टी असतील त्या केल्या जायच्या. पाहू शकताय की प्राचीन लेणी वाटावी अशी सुंदर अशी कोरीव काम वाटावे अशी ही जागा आहे. रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या याच जागेवर बाळ गंगाधर टिळक येत असत. 1915 साली महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची भेट देखील याच बंगल्यात झाली. इथेच लोकमान्य टिळक विश्रांतीसाठी येत असत. ज्यांच्या पराक्रमाने सिंहगडाचा इतिहास लिहिला गेला ते नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आणि स्मारक देखील सिंहगडावर आहे. स्मारकाच्या परिसरामध्ये मावळ्यांचे शिल्प बनवले असून मध्यावर तानाजी मालुसरे यांचे स्मारक बनवलेले आहे.
तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड यांची लढाई सुरू असताना तानाजींची ढाल तुटली. तानाजींनी आपल्या डोक्याचा शेला आणि पागोटा सोडून आपल्या हाताला गुंडाळला आणि ढालीऐवजी हातावर वार झेलले. पण हेच वार झेलताना त्यांचा हात तुटला. जिथे तानाजींनी आपला हात गमावला तीच ही जागा. सिंहगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे चिरंजीव राजाराम महाराज यांची समाधी देखील आहे. ज्या कड्यावरून दोरखंडाच्या साह्याने तानाजी मालुसरे किल्ल्यावर आले हाच तो द्रोणागिरी म्हणजेच तानाजी कडा. सिंहगडावर सर्वात बुलंद वास्तू म्हणजेच किल्ल्याचा पश्चिमेला असलेला कल्याण दरवाजा. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या कल्याण या गावातून याच दरवाजातून सिंहगडावरती येता येते, म्हणूनच याला कल्याण दरवाजा असे म्हणतात. या ठिकाणी एका पाठोपाठ असे दोन दरवाजे आहेत. आता आपण पाहत आहोत तो आहे सिंहगड किल्ल्याचा कल्याण दरवाजा. तुम्हाला सगळ्यांना इतिहास माहीत आहे की तानाजी मालुसरे ज्यावेळी कडा चढून वरती आले होते त्यावेळेला काही मावळे पायथ्याशी होते आणि तानाजी मालुसऱ्यांनी वरती आल्यानंतर पहिल्यांदा कल्याण दरवाजा उघडला आणि त्यानंतर पायथ्याशी जे काही 400-500 मावळे होते ते कल्याण दरवाजातूनच गडावर वरती आले. त्यानंतर उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये घनघोर लढाई सिंहगड किल्ल्यावर झाली, याची इतिहासात नोंद आहे.
किल्ल्यावर पाण्याच्या अनेक टाक्या असून किल्ल्याच्या दक्षिणेला झुंजार बुरुज आहे. किल्ल्याच्या मध्यवर प्राचीन अमृतेश्वर भैरव मंदिर आहे. भैरव हे कोळ्यांचे दैवत आहे. यादवांच्या आधी या गडावर कोळ्यांची वस्ती होती. मंदिरामध्ये भैरव आणि भैरवी अशा दोन मूर्त्या दिसतात. भैरवाच्या हातामध्ये राक्षसाचे मुंडके आहे.
सिंहगडावर भगवान शंकराचे एक प्राचीन असे कोंढाणेश्वर मंदिर आहे. यादवांचे कुलदैवत असलेल्या भगवान शंकराचे हेमाडपंथी मंदिर किल्ल्याच्या निर्मितीपासूनच गडावर अस्तित्वात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.